नमस्कार मित्रांनो, चला तर मग आपण एका आज नवीन विषयासोबत आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर बोलूया. आम्ही दुष्काळामध्ये गाव सोडले, शहरात राहण्याचा आलो. आमची गावाकडे भरपूर वडिलोपार्जित जमीन होती असे जुने लोक सांगत होतात. आमची वडिलार्जित जमीन होती का आणि ती किती होती हे कसे शोधायचे? तर मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जुन्या लोकांना जास्त जमिनी होत्या. महाराष्ट्रामध्ये जेव्हा पूर्वी दुष्काळ पडलेला होता त्यावेळी बरेच जण स्वतःचे गाव सोडून, घरदार जमिनी सोडून शहरामध्ये मोलमजुरी करण्यासाठी निघून गेले होते. तिकडे स्थायिक झाले. जे काही लोक मोजके लोक गावामध्ये राहिले होते त्या लोकांनी गावातील गाव सोडून गेलेल्या लोकांच्या जमिनी बळकावल्या व स्वतःच्या नावे परस्पर बेकायदेशीररित्या करून घेतल्या. खोटे वारस दाखले, उतार्यावर नाव असलेल्या व्यक्तीचे अगदी काही ठिकाणी बनावट मृत्यू दाखले सुद्धा केलेले आहे व त्यांची आम्हीच वारस आहोत असे म्हणून उतार्यावर घरजागांवर स्वतःची नावे लावून घेतलेली आहेत. जेव्हा गावाकडच्या लोकांनी चालू सातबाऱ्याचे उतारे शोधण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्यांच्या पूर्वजांची नावे शोधण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्यांच्या पूर्वजांच्या नावे कुठेही दिसले नाही. जेव्हा अशी परिस्थिती असेल व आणि आपण आपल्या पूर्वजांना वडिलांची जमिनी होत्या ती आपल्या पूर्वजांनी कोणाला ट्रान्सफर केली नाही व बऱ्याच दिवसापासून गावीच गेले नाहीत, जर आपली जमीन शोधावी कशी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपली वडिलांची जमीन गावी होती हे शोधण्यासाठी सर्वात आधी आपल्या पूर्वजांनी गाव सोडून शहरामध्ये साधारण कोणत्या वर्षामध्ये राहण्यास गेले व ते वर्ष पाहावे व त्या वर्षाच्या आधीचे 4-5 वर्षाचे त्या गावचे सातबाऱ्याचे उतारे तहसील कार्यालय रेकॉर्ड रूममध्ये मधून पाहावे. तहसील कार्यालयातील रेकॉर्ड रूम मधील कर्मचारी यांना विनंती करून आपल्या पूर्वजांनी नावे असलेले सातबाऱ्याचे उतारे व फेरफारचे उतारे आहेत का याचा शोध घेण्यास सांगावे. सध्या जमिनीच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर गट क्रमांक देण्यात आलेले आहेत. ते गट क्रमांक एकत्रीकरण योजनेअंतर्गत देण्यात आलेले आहेत. एकत्रीकरण योजनेचे पूर्वी जमिनीचा सर्वे नंबर होते. आपण जुनी कागदपत्रे शोधत असताना गट नंबर प्रमाणे शोध न घेता सर्वे नंबरवरून शोध घ्यावा. पूर्वी गावे लहान असल्यामुळे गावचे दप्तरी कमी होते, त्यामुळे जुन्या दप्तरांमध्ये तहसील कार्यालयातील रेकॉर्ड रूमला सर्वे नंबरच्या उतार्यावर आपल्या पूर्वजांनी जमीन असेल तर आपल्याला पूर्वजांचे नाव नक्कीच सापडेल. ज्या सालाचे सर्वे नंबर उतार्यावर आपल्या पूर्वजांचे नाव आहे त्या सालापासून पुढे आजपर्यंत त्या सर्वे नंबरचे सर्व उतारे काढावेत व त्या सर्वे नंबरच्या कोणत्या गट नंबर झालेला आहे त्या गट नंबरचे सर्वे सातबाराचे उतारे काढावेत. तर त्या सर्वे नंबरला कोणता गट नंबर देण्यात आलेला आहे हे आपणास कळून येत नसेल तर आपण सिटी सर्वे ऑफिसमध्ये एकत्रीकरण योजनेचे स्कीमचा नकाशा पाहू शकतो. तसेच सर्वे नंबरचा नकाशा व गट नंबरचा नकाशा त्या ठिकाणी उपलब्ध असतो. त्या ठिकाणी एक उतारा असतो ज्यावर पूर्वीचे सर्वे नंबर एकत्रीकरण योजनेअंतर्गत आणि योजनेनंतर त्या सर्वे नंबरला देण्यात आलेला गट नंबर, पूर्वीच्या सर्वे नंबरच्या क्षेत्र, सध्याच्या आलेल्या गट नंबरचे क्षेत्र असे त्या उतार्यावर नमूद केलेले असते. त्यावरून आपल्याला पूर्वीच्या सर्वे नंबरला कोणता गट नंबर दिलेला आहे हे लक्षात येईल. आपण सर्वे नंबर उतारे काढल्यानंतर त्या उतार्यावर खालच्या बाजूला उजव्या बाजूला इतर हक्कात तसेच त्या ठिकाणी मालक म्हणून उतार्यावर नाव लिहिले आहे. त्या नावाच्या खाली व समोर काही क्रमांक दिसून येतील. ते फेरफार उतार्यावर म्हणजेच ज्याला खडाखोड उतारा असे सुद्धा म्हणतात. आपल्याला ज्या वर्षी आपल्या पूर्वजांचे नाव सर्वे नंबरच्या उतार्यावर होते तेथून पुढे उतारे कसे बदलत गेले, कोणाचे नाव कसे लागले, सध्याच्या उतार्यावरील व्यक्तीचे नाव कसे आले, या सर्व गोष्टी लक्षात येतील. ते सर्वे सिरियल जुळवून पाहावे. आपल्या पूर्वजांच्या उतार्यावर असलेले नावे पुढे कसे व कोणत्या फेरफार उतार्याने कमी करण्यात आले त्याची खात्री करावी. आपल्या पूर्वजांनी त्यांना असलेली मिळकत कोणाला विक्री, बक्षीसपत्र, मृत्यूपत्र, अन्य कोणत्या दस्ताने ट्रान्सफर म्हणजे तब्दील केले आहे का याची खात्री करावी. जर आपले पूर्वज मयत आहेत असे म्हणून गावातील कोणी बेकायदेशीर त्यांची नावे सातबाऱ्याच्या उतार्यावर खोटी माहिती देऊन लावलेले असतील तरीही आपले हक्क जात नाहीत. त्यासाठी आपण किंवा आपल्या पूर्वजांनी संमती दिली आहे अशी खोटी कागदपत्रे तयार करून उतार्यावर नावे कमी केलेले असतील तरीही आपले हक्क जात नाही. पूर्वी जर पूर्वजांना जमीन असेल आणि ती मृत्यू झाल्यानंतर कायदेशीर वारसांनी नोंद न लागता दुसऱ्याच लोकांनी वारस आहेत म्हणून खोट्या नोंदी लावून घेतल्या तरीही खऱ्या वारसांनी हक्क जात नाहीत. खरे वारस हे माननीय न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करून आपली जमीन परत मिळवू शकतात. कोणत्या प्रकारचा दावा दाखल करावा लागेल, मुदतीच्या कायद्याच्या अनुषंगाने कोणत्या कायद्यात ती केस, कायद्याच्या अनुषंगाने कोणत्या कायद्यात ती केस बसवून केस दाखल करावी लागेल हे आपल्याला आपले परिचयाचे वकील सांगतील व ते करीत असताना कारण जास्त दिवस झाल्यामुळे मुदतीचा कायदा अभ्यास करून या गोष्टी कराव्या लागतील. सातबाराच्या उतार्यावर तुमच्या किंवा तुमच्या पूर्वजांच्या परस्पर नावात फेरबदल केला, नावे कमी केली आणि स्वतःची कोणतेही कायदेशीर रजिस्टर दस्ताशिवाय किंवा कोणत्याही कायदेशीर वाटपाशिवाय नोंदवलेले असतील तर आपले हक्क जात नाहीत. आपण आपले हक्क मागू शकतो, परंतु त्यासाठी आपल्याला पूर्वजांनी वडिलोपार्जित जमीन होती का आणि असली तर ती जमीन पूर्वजांनी कायदेशीररित्या हस्तांतर केलेली आहे का याचा आधी शोध घेऊन कागदपत्रे काढून नंतरच केस करणे फायदेशीर होणार आहे. कारण केवळ चालू उतारे काढून मोघम स्वरूपात मजकूर नमूद करून अमुक जमीन आमच्या पूर्वजांची होती व प्रतिवादी यांनी ती जमीन आम्ही परगावी राहायला गेलो म्हणून आमच्या परस्पर बळकावले आहे, ते आपल्याला मिळावे, आम्ही मालक आहोत किंवा वाटप मिळावे वगैरे प्रकारचा मोघम दावा कोर्टात टिकत नाही. त्यामुळे आधी आपले हक्क आहेत का, ते स्थापित होतात का, कागदपत्रावरून ठरवा. आणि जर आपल्या पूर्वजांनी त्यांचा हक्क अबाधित ठेवलेला असतील, कोणाला दिलेले नसतील तरच कोर्टाची पायरी चढावी. आणि आमच्या अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयावर कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.